शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने धुळे, नंदुरबार, बडवाणी आणि जळगाव जिल्ह्यातून चोरीस गेलेल्या स्पोर्ट्स बाईक्स प्रकरणी मोठी कारवाई करत तब्बल 12 दुचाकींचा 13,90,000 रुपयांचा चोरीचा माल जप्त केला आहे. या प्रकरणी दोन अट्टल चोरट्यांना अटक करण्यात आली असून या प्रकरणात 10 गुन्ह्यांचा पर्दाफाश करण्यात शिरपूर पोलिसांना यश आले आहे. शिरपूर शहरातून स्पोर्ट्स बाईक चोरीस गेली या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिरपूर पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने वेगाने तपास सुरू करत गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचला. दिनांक 11 जून 2025 रोजी वाघाडी ते वाडी रस्त्यावर कुवे फाट्याजवळ दोन इसम चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत पोलीस पथकाने दोन इसमांना स्पोर्ट्स बाईकवर पकडले. त्यांची नावे अनिल जोबा पावरा, राहणार शिंगावे, दीपक उर्फ विजय हिरालाल पावरा, राहणार मोईदा, तालुका शिरपूर अशी निष्पन्न झाली. यांनी चोरीची कबुली दिली आणि आणखी काही दुचाकी जप्त होण्याची शक्यता उघड केली. चौकशीत त्यांनी धुळे, नंदुरबार, जळगाव आणि बडवाणी जिल्ह्यातून बाईक चोरी केल्याचे कबूल केले. पोलिसांनी विविध ठिकाणाहून 12 महागड्या स्पोर्ट्स बाईक जप्त केल्या. जप्तीची अंदाजे किंमत 13,90,000 रुपये इतकी आहे. त्यामुळे शिरपूर शहर पोलीस स्टेशन 5 गुन्हे, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन 1 गुन्हा, शहादा पोलीस स्टेशन नंदुरबार 2 गुन्हे, पानसेमल पोलीस स्टेशन बडवाडी 1 गुन्हा, बाजारपेठ पोलीस स्टेशन जळगाव 1 गुन्हा असे विविध ठिकाणच्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत दाखल असलेल्या 10 गुन्ह्यांची उकल झाली. तसेच मागील 3 महिन्यात शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या कारवाईत 21 मोटरसायकली जप्त करून गुन्हे उघड करण्याची उल्लेखनीय कारवाई देखील करण्यात आली आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत झिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेसी यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Soma Thakare, Arif Tadvi, Sachin Wagh, Vinod Akhadmal, Govind Koli, Yogesh Dabhade, Bhattu Salunke, Prashant Pawar, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Bilas Koli, Jitendra Aherao यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या कारवाईमुळे शिरपूरसह आसपासच्या जिल्ह्यांमध्ये वाहन चोरीच्या वाढत्या घटनांना चाप बसण्यास मदत होणार असून पोलिसांच्या दक्षतेमुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे.
दिनांक 20/3/25 रोजी पोस्टे शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवानसिंग राजपुरोहित, राहणार शिरपूर, यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची MT 15 मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्टे शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 11/6/25 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामा कंपनीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डीबी पथकाने सापळा रचून तेथे मोटर MT 15 या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय 22, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, राहणार मोयदा शिरपूर असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 12 मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्या 12 मोटरसायकलींमध्ये 9 मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण 12 मोटरसायकलची किंमत 13,90,000 रुपये आहे. एकूण 12 मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे 5 गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे 2, शिरपूर तालुक्याचा 1, तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची 1 बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील 1 आणि इतर 2 असे एकूण 12 मोटरसायकली 13,90,000 रुपयाच्या डीबी पथकाने रिकवर केलेल्या आहेत. मागील 3 महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण 31 मोटरसायकली या 3 महिन्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यांची मोडस ऑपरेंडी हीच होती की स्पोर्ट बाईकच घ्यायच्या आणि स्पोर्ट बाईकला त्यांना गिराईक लवकर मिळतं आणि स्पोर्ट बाईकबद्दल तरुण मंडळीमध्ये जास्त उत्साह असल्यामुळे स्पोर्ट बाईकला जास्त महत्त्व दिलं जातं आणि कमी किमतीत हे लोक स्पोर्ट बाईक त्यांना विकत असल्यामुळे स्पोर्ट बाईक चोरी आणि विक्रीलाही त्याला संधी मिळते आणि विक्री ताबडतोब होते, म्हणून स्पोर्ट बाईक चोरण्याकडे यांचा जास्त कल होता.